आणि हा इंटरव्ह्यू करायला आम्हाला चक्क तीन तास लागले. मी निकिता आणि आज भल्या पहाटे उठून आम्ही सर्वांनी नारायणपूरला जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं ठरवलं आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादानं आज आम्हाला इथली आरती मिळाली. राघव सुद्धा या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये मग्न झाला. गुरुमाऊलींचं दर्शन घेतलं आणि नारायणेश्वराच्या दर्शनाला आले नाही असं आजपर्यंत कधीच झालं नाही. दर्शन झाल्या झाल्या पावसानं हजेरी लावली आणि इथलं वातावरण लयच भारी झालं. या वातावरणाचा आनंद घ्यायला आम्ही गाडीतून खाली उतरलो तसा राघव मात्र रस्त्यावरच पळायला लागला. याच्या मागं पळून पळून मला चांगलीच भूक लागली म्हणून आम्ही एका मिसळ हाऊसला थांबलो आणि मी न थांबता मिसळवर चांगलाच ताव मारला. आज संध्याकाळी टीओडी मराठीवर इंटरव्ह्यू असल्यानं आम्ही परतीची वाट धरली. ठरल्याप्रमाणे आम्ही संध्याकाळच्या वेळी टीओडी मराठीच्या ऑफिसला जाऊन पोहोचलो आणि इथल्या इंटरव्ह्यूला सुरुवात झाली. इथल्या गप्पा इतक्या रंगल्या की दोन ते तीन तास या इंटरव्ह्यूसाठी लागला. या दिवसभराच्या धावपळीनंतर रतिरागाकडून मला एक गिफ्ट मिळाले आणि या सुंदर दागिन्यांचा सुंदर व्हिडिओ पुढच्या भागात.